काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील 70% फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.
झालेली मारहाण हे केवळ एका व्यक्तीवरच नव्हे तर आपल्या संत परंपरेवर, भक्ती संस्कृतीवर आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर झालेलं आक्रमण आहे. आपण महाराष्ट्रात जन्मलेलो आहोत. आपली जन्मभूमी ही संतांची भूमी आहे. संत ज्ञानेश्वरांची, संत तुकारामांची, नामदेवांची आणि संत एकनाथांची भूमी. इथे आपण केवळ एक कार्यक्रम नाही तर लोकांपर्यंत धर्म, नीती, मूल्य आणि आत्मिक उन्नती पोहोचवण्याचं साधन आहे. कीर्तनकार हे समाजाचे आरसे आहेत. ते आपल्याला अंतर्मुख करून सत्य सांगण्याचं धाडस करतात. पण आज काही असहिष्णु लोकांनी, मानसिक आरोग्याने जे खचलेले असेल अशा लोकांनी, म्हणजेच निलेश गायकवाड आणि अनिल राऊत अशा यांनी आपल्या कीर्तनकार आपल्या संग्रामजी बापू भंडारे यांच्यावरती जो हात उचलला, जो कीर्तनाचा कार्यक्रम उधळून लावण्याचा प्रयत्न केला, जो उधळून बी लावला, हा प्रकार केवळ निषेधार्थ नाही तर लाजिरवाणा आहे.
आध्यात्मिक क्षेत्रातून सगळे मान्यवर या ठिकाणी उपस्थित झाले, म्हणून सकल हिंदू समाजाच्या वतीनं आलेल्या सगळ्यांना मी विनंती करतो, बापूंचा कार्यक्रम त्यांनी उधळून लावला, परंतु घुलेवाडी 95% ग्रामस्थ हे बापूंबरोबर आहेत. एकदा घुलेवाडी ग्रामस्थांसाठी टाळ्या वाजून स्वागत करा. आणि मी ग्रामस्थांना आणि समस्त संगमनेर तालुका वारकरी संप्रदायाच्या वतीनं, सकल हिंदू समाजाच्या वतीनं आज जाहीर करतो की सप्ताह संपल्यानंतर गणपती उत्सवामध्ये बापूंचा कार्यक्रम त्याच ठिकाणी न भूतो न भविष्य आपल्याला घ्यायचा आहे आणि सगळ्यांनी तन मन धनाने त्या ठिकाणी यायचंय, ही माझी तुम्हाला विनंती आहे. आदरणीय मला एका महान नेते वैकुंठवासी शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंचं वाक्य या ठिकाणी आठवतं. ते नेहमी आपल्या भाषणामध्ये काय म्हणायचे, हिंदूंना जे रस्त्यावर टाळ्या वाजवतात ते नाहीत, रस्त्यावर टाळ्या वाजवतात ते नाहीत, जे हिंदूंच्या धर्मात जन्म घेऊन हिंदूंच्या गोष्टीला विरोध करतात हे खरे. म्हणून अशा त्यांना त्यांची जागा दाखवून देण्याचं काम खऱ्या अर्थाने सकल हिंदू समाज या ठिकाणी करणार आहे. काल या तालुक्याचे दमदार कर्तृत्ववान आणि खऱ्या अर्थाने हिंदूंची बाजू घेणारे आमदार या मातीमध्ये रामेश्वराच्या कृपा आशीर्वादाने, पांडुरंगाच्या कृपा आशीर्वादाने या मातीमध्ये ते जन्माला आलेले आहेत. म्हणून तर खऱ्या अर्थाने तत्काळ त्यांनी त्या ठिकाणी काळजी घेऊन आणि पोलिसांनी सुद्धा तत्काळ गुन्हे दाखल केले. मला वाटतं प्रशासनाला सुद्धा वारकरी संप्रदायाच्या वतीनं आणि सकल हिंदू समाजाच्या वतीनं विनंती आहे, या गुन्हेगारांना होता होईल तेवढी तत्काळ अटक करा, नाहीतर आम्हाला संप्रदायाच्या वतीनं जेलभरण करावं लागेल. कारण या गोष्टींना जर कोणी खतपाणी घालत असेल, खऱ्या अर्थाने त्यांचा सुद्धा सुपडा साफ झालेलाच आहे, परंतु इथून पुढे सुद्धा त्यांचा सगळ्या क्षेत्रामध्ये सुपडा साफ झाल्याशिवाय राहणार नाही. आणि तुम्ही जर कुणी या तालुक्यामध्ये स्वतःला हिंदू धर्माचा पाईक म्हणत असेल, या तालुक्यामध्ये जर कुणी हिंदू धर्माचा खरोखर तुम्हाला जर कळवळा असेल, तुम्ही मीडिया समोर येऊन या बांडगुळांनी जे केलंय, तुमच्यात जर हिंमत असेल तुम्ही निषेध करा. निषेध केलाच पाहिजे, प्रत्येकाने केला पाहिजे. कारण हे राष्ट्र सनातन धर्माचं आहे, हे राष्ट्र गोपाल कृष्णाचं आहे, हे राष्ट्र रामाचं आहे, हे राष्ट्र माझ्या ज्ञानोबारायाचं आहे, तुकाबारायाचं आहे आणि हे राष्ट्र माझ्या सकल वारकरी संतांचं आहे. म्हणून इथून पुढं कुणी वारकऱ्यांवर अन्याय होणार नाही या तालुक्यात, याची काळजी आम्ही सकल हिंदू समाज घेऊ. आणि प्रशासनाला सुद्धा माझं सांगणं आहे, जर कुणी जर असं कृत्य करत असेल त्याला तुडीस तुडीस उत्तर देण्याचं कार्य सुद्धा हा हिंदू समाज करेल.
कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.